नमस्कार मित्रांनो, तुम्ही टायटल पाहिलंच असेल आणि बरेच विचार तुमच्या मनात खेळत असतील की बाबा हा म्हणला तर कोणाला म्हटलो मी, नेमकं कोणाला म्हटलोय मूर्ख मी, असे अनेक विचार तुमच्या मनात निर्माण झाले असतील. आता हा जे कोणी हे व्हिडिओ बघत असतील, एक असतील, दोघं असतील, तिघं असतील, ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला असेल ते विचार करत असतील की हा म्हणतोय कोणाला नेमकं. तर हा मी शब्द वापरलेला आहे आपल्या प्रत्येक जणासाठी. जीवनामध्ये माणूस कोणत्या तरी एका स्तराला माणूस मूर्ख हा बनत असतो. काय बनत असतात, काय मूर्खाचं म्हणजे सोंग घेत असतात, ढोंगीपणा करत असतात, काही ऑलरेडी म्हणजे मूर्ख असतातच आणि काही इतरांना मूर्ख बनवत असतात. आता मूर्ख हा शब्द एक शिवी नाही, तर एक तुच्छतेने त्याला बोलला जाणारा शब्द आहे. काय मूर्ख माणूस आहे, बरोबर आहे, काय मूर्ख माणूस आहे म्हणजे शिव पण नाही आणि त्याला पार लागेल असं पण नाही, पण काय मूर्ख माणूस आहे, मूर्ख माणूस आहे आपण बोलून असं सोडून देतो. मूर्ख, येडपट, नालायक ह्या श्रेणीमधला तो शब्द आहे. तर माझा व्हिडिओ बनवण्याचा आज हा उद्देश होता की मूर्ख कोण बुवा, बरोबर आहे, मूर्ख कोण. तर मित्रांनो, सध्या चालू आहे वातावरण निवडणुकीचं, स्थानिक स्वराज्याच्या ज्या काही निवडणुका आता चालू आहेत, वातावरण सध्या चालू आहे. तर बघा, माणूस कसा मूर्ख असतो. मूर्ख असणारा, मूर्ख बनवणारा आणि मूर्खाचं सोंग घेणारा, वेगवेगळे प्रकार आहेत मूर्खाचे, बरोबर आहे. तर बघा आपण मूर्ख कसं म्हणतो. कोणत्याही पक्षाचा नेता असो, त्याचा आपण डोळे झाकून त्याचा प्रचार करतो. असं नाही, प्रचार केला पाहिजे, कारण तेव्हाच चांगला आपल्याला प्रतिनिधी भेटन, आपले प्रश्न विधानसभेत असो, जिल्हा परिषद असो किंवा लोकसभेत असो, प्रश्न मांडतील आपला. पण जी काही डोळे झाकून केली जाणारी जी काही अंधाधुंद आहे, अंधाधुंदपणा, ती आपण टाळली पाहिजे. त्याच्यासाठी हा माझा शब्द मी आज जो काही तुम्ही टायटलला वाचला तो शब्द आहे. मला सांगा, एका तरीही राजकारण्याचा मुलगा पोलीस भरतीमध्ये आहे का, किंवा पोलीसमध्ये आहे का, किंवा तो सीमेवर जाऊन लढतोय का?
तो एखाद्या छोट्या पदावर नोकरी करतोय का, कारकून नोकरी करतोय का, तो तलाठी आहे का, असं एखादा तरी राजकारणाचा पोरगा आहे का? बरं ते सोडा, राजकारणाच्या एका तरी पोराचं शिक्षण तुमच्या पोरासोबत झालं आहे का? किंवा तुमच्यासोबत एखादा राजकारणी म्हणजे हो शिक्षण तुमच्या पोरासोबत राजकारणाचं मुलांचं, राजकारणाच्या मुलांचं तुमच्या मुलांसोबत शिक्षण होतं आहे का? नाही. सगळ्या राजकारणाचे मुलं हे परदेशात शिकायला जातात, चांगल्या चांगल्या डिग्र्या घेतात, बरोबर आहे. आणि आपले पोरं आपण यांच्या प्रचारासाठी, यांच्यासाठी जीव धोक्यात घालण्यासाठी, बरोबर आहे, यांच्यासाठी जाती जातीमध्ये भांडणं करण्यासाठी, भावभावकीमध्ये भांडणं आपण लावून घेतो स्वतः. कोणासाठी? ह्या राजकारण्यासाठी. त्यांचे पोरं कुठं? परदेशात शिकायला, तिकडचं शिक्षण घेऊन येणार आणि इकडं परत आपल्या पोराच्या वरती राहणार, आपल्या पोराला परत कामाला लावणार, आपल्या पंतूला कामाला लावणार. ही परिस्थिती चालू आहे मित्रांनो. जे काय आपले डोळे झाकून आपण अनाधुंद जे काही करतो यासाठी मी हा शब्द वापरलेला आहे. अहो कित्येक पोरं आपले असे बिनकामाचे जेलमध्ये पडलेले असतात, काहीच नाही. कारण काय? काहीच नाही. कदाचित माझा हा शब्द वेगळा वाटत असेल तुम्हाला आणि हा व्हिडिओ बी वेगळा वाटत असेल, पण ह्या माझ्या मनातल्या भावना आहेत. जे काही मी बघू राहिलो किंवा तुम्ही बघतात ते व्यक्त करण्याचा प्रयत्न केला या ठिकाणी. तर आपल्याला बुद्धी आहे, आपल्याला जे काही आपण मूर्ख नाहीत, आपल्याला बुद्धी आहे आणि आपल्याला मूर्ख कोणी बनू शकत नाहीत. कोणतीही गोष्ट करताना आपण विचारपूर्वक आपण केला पाहिजे. कारण जो नेता आहे ज्यासाठी तुम्ही पूर्ण आयुष्य पणाला लावायला, तो नेता कधी दुसऱ्या पक्षात जाईल आणि कधी दुसऱ्या पक्षातून तिसऱ्या पक्षात जाईल याचा तुम्हाला काही मेळ लागणार नाही. आणि ज्याच्यासोबत तुम्ही भांडणं खेळा राहिले, ज्याच्यासोबत तुम्ही पार लगे वैर लावून घेऊन राहिले स्वतःसोबत, काय आहे? त्याच्यामुळं हा शब्द वापरलेला आहे. माझा बाकीच्या काही गोष्टीशी संबंध नाही. मला फक्त एवढं सांगायचं होतं की त्यांची मुलं परदेशात शिकायला जातात, आपली मुलं इथं जिल्हा परिषदमध्ये शिकतात, महानगरपालिकेच्यामध्ये शिकतात.
बरोबर आहे. आपण प्रचार कोणासाठी करतो, काय करतो, आपण मूर्ख कोणाला बनवतो, स्वतः बनवतो का इतरांना, हे आपण विचार करायला पाहिजे. हा माझा पहिला व्हिडिओ होता. असे अनेक वेगवेगळे व्हिडिओ मी आता माझ्या मनातले व्हिडिओ, माझ्या मनात जे आहे ते टाकणार आहे. कोणाला पटतील ना पटतील या आपापला प्रश्न, पण मला जे काय वाटणार मी या ठिकाणी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. तेव्हा जय हिंद. मूर्ख बनायचं नाही, बरोबर? आणि आपल्या जवळच्या माणसांना मूर्ख बनवायचंही नाही.